आज आपण बनवणार आहोत स्पेशल खीर, स्पेशल बासमती तांदळाची खीर बनवणार आहेत. हिचा म्हणजे खायला पण तेवढी चवदार असते आणि त्याचा सुगंध पण खूप छान येतो आणि हा देवीला पण नैवेद्य खूप आवडतो. तर चला आपण बासमती तांदळाची खीर बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी बनवणार आहे बासमती तांदळाची खीर. खीर तर सगळेजण बनवतात, पण सगळ्यांची बनवायची पद्धत वेगळी आहे आणि मी तुम्हाला आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने खीर कशी बनवते ते सांगणार आहे. हे खीर महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. ज्यावेळेस मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, ते दर गुरुवारी ह्या खीरीचा भोग हा देवीला लावतात आणि कन्याभोजनाला पण ह्या खीरीचा खूप मान आहे. आणि जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेस पण ह्या खीरीचा देवीला भोग लावावा आणि खूप मान आहे ह्या प्रसादाचा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे की काय काय साहित्य लागणार आहे. हे एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यातलं पाणी काढून मी चाळणीवरती हे केलं होतं, म्हणजे ठेवले होते. एक तासभर त्याला पाण्यातून बाहेर काढून चाळणीवर ठेवलेले आहे. आता हे आपल्याला याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे आणि हे तांदूळ आहे ते हे तांदूळ थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि ही खीर तुम्ही पहिले अगोदर थोडे पाणी टाकून असं शिजून घेऊ शकता. थोडंसं पाणी टाकायचं आहे तांदळामध्ये आणि अशीच अख्खी थोडे पाणी टाकून शिजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडे थोडं दूध टाकून असं शिजून घेऊ शकता. पण तसं खूप वेळ लागतो, पण ती खीर खूप टेस्टी होते. आता मी काय करणार आहे, आज एक साध्या सोप्या पद्धतीने हे तांदूळ तुम्हाला चांगले तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला हलकेसे हलकेसे बारीक करायचं आहे, म्हणजे खूप असं बारीक नाही करायचं, हलकंसं फिरवायचं आहे. आणि असं आपल्याला थोडे चांगले तुपामध्ये तांदूळ परतून घ्यायचे आहेत. हे खीर खायला एवढी खमंग आणि एवढी टेस्टी लागते, हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पण थंड तर एवढी छान लागते की फ्रीजमध्ये असं ठेवून लोक आईस्क्रीम वगैरे कसं खातात तसं तुम्ही ठेवून ही खीर खाल्ली तरी खूप अशी टेस्टी आणि खूप जेवणानंतर तर खूप छान वाटतं. बासुंदीला पण महागसारखे हे खीर. आता हे आपण तांदूळ परतून झालेले आहेत, आपल्याला ह्याला थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि हलकंसं मिक्सरमधनं काढायचं आहे. हे पहा, त्याचं बारीक पीठ केलेलं नाहीये, आपण अशा पद्धतीने हे काय दलिया कसा असतो दलिया त्या प्रकारे केलेला आहे. एक पातेलं घ्यायचं आहे आणि पातेला आता तुमच्याकडे कुठलं पातेलं आहे, ॲल्युमिनियमचं पातेलं असेल तर चांगली गोष्ट आहे. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी थोडंसं पातेल्याच्या बुडाला हलकंसं तूप टाकायचं आहे, जेणेकरून हे खीर खाली बुडाला चिकटणार नाही आहे. आणि हे मिश्रण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहिले थोडंसं शिजवून घेण्यासाठी हे ह्या वाटीने 2 वाटी पाणी घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अगोदर शिजवून घ्यायचे आहे. 2 बरोबर 2 वाट्या भरल्याच आहे, थोडंसं राहिलं. आणि ही चांगली याच्यामध्ये तुम्हाला पहिलं शिजवून घ्यायचे आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. आता तुमची किती क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. आता मी या वाटीने 2 वाट्या साखर घालणार आहे, कारण मला जास्त खीर बनवायची आहे. 1 वाटी आणि ही दुसरं थोडंसं कमी पडले, नाही ठीक आहे. अख्खी साखर मोठी आहे त्यामुळे 1.75 वाटी भरपूर होते. आणि त्याच्यामध्ये ही खीर तुम्हाला शिजवून घ्यायची आहे.
आणि मी ह्या खिरीमध्ये आपल्याला केसर, जेव्हा आपल्याला देवाला भोग लावायचा आहे तेव्हा आपल्याला खिरीमध्ये कंपल्सरी केसर घालायचं आहे. हे बघा, मी अगोदरच केसर दुधामध्ये भिजू घातलेला आहे. आता खीर चांगली शिजत आली आणि नंतर आपल्याला हळूहळू याच्यामध्ये दूध घालत ॲड करत जायचं आहे. आणि आपल्याला किती पातळ पाहिजे चांगले शिजले दूध घालायचं आहे आणि चांगले आटून घ्यायचे आहे. आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला काही टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता. मी काजू बदाम आणि थोडेसे पिस्ते ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर आता त्याला शिजू देणार आहे. एवढ्या खिरीसाठी आपल्याला 1.5 लिटर दूध लागणार आहे. आणि ते मी पहिलं आपल्याला दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे आणि नंतर खिरीमध्ये ॲड करायचं. आणि खिरीमध्ये आपल्याला फक्त उगं ही दिसते ही चमचा चुटकी चुटकी थोडंसं हलकंसं नमक टाकायचं, नकळत तुम्ही टाका नका टाका, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शन आहे ते. आता दूध गरम होत आहे, ते मी केसरचं दूध केलेलं हे दुधामध्ये मी ॲड केलेलं आहे. हे आता मी दुसऱ्या पातेल्यात दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तिकडे तोपर्यंत खीर शिजत आहे दुसऱ्या गॅसवरती, तोपर्यंत या दुसऱ्या पातेल्यामध्ये मी दूध गरम करून घेत आहे. केसरने खीरला रंग खूप छान येतो आणि केसर हे देवीला अत्यंत प्रिय आहे. याच्यामध्ये हे शिजलेली खीर मी उकळत्या दुधामध्ये टाकलेली आहे. हे बघा, या पातेल्यामध्ये मी शिजवून घेतली होती आणि उकळत्या दुधामध्ये आता खीर घातलेली आहे. आता ह्याला चांगलं आटून द्यायचे, 15 ते 20 मिनिटं चांगली खीर आपल्याला आटवायची आहे आणि तिला दाटपणा येईल. पहिली अगोदर एका पातेल्यामध्ये मी पाणी घालून 1 वाटी तांदूळ आणि मिक्सरमध्ये ते बारीक करून, म्हणजे दलियासारखं बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर पातेल्यामध्ये थोडं तूप टाकलं, त्याच्यानंतर ते तांदूळ टाकलं, त्याच्यानंतर 2 वाट्या पाणी घातलं आणि त्या पाण्यामध्ये हे तांदूळ मी शिजू दिले आणि शिजल्यानंतर पूर्ण पाणी आटल्यानंतर एकीकडे मी 1.5 लिटर दूध आटवायला ठेवलं आणि अगोदरच केसर भिजू घातलं मी दुधामध्ये.
अर्ध्या वाटी दुधामध्ये केसर भिजू घालून 1 तास 2 तासापूर्वी भिजू घातलं होतं आणि त्याच्यानंतर आता हे दूध उकळल्यानंतर ही आटलेली खीर मी याच्यामध्ये दुधामध्ये घातलेली आहे. आता हिला 15 ते 20 मिनिटं चांगली आटवून द्यायची आहे कमी गॅसवरती आणि याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स मी कट करून ठेवलेले आहेत. आता टाकले तरी चालतात किंवा नंतर टाकले चालते. हे तुम्ही तुपावरती परतून घेऊ शकता किंवा असे पण घालू शकता, तुम्हाला जसं आवडतंय तसं. आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकत आहे आणि 15 ते 20 मिनिटं चांगली शिजून देत आहे. आता तोपर्यंत आपली खीर शिजत आहे. हे बघा, खीर उकळलेली आहे आणि जेवढा दाटसरपणा येत आहे तेवढा दाटसरपणा खिरीला आलेला आहे. हे थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते आणि ही खीर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला बासुंदीसारखी खायला चवदार आणि टेस्टी लागते, खूप छान लागते. आता आपली खीर तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली बासमती तांदळाची स्पेशल खीर तयार झालेली आहे. ही स्पेशल खीर मी स्पेशल दिवसासाठीच बनवत असते, जेव्हा मला देवाला भोग लावायचा. आपली बासमती तांदळाची खीर तयार झालेली आहे. हे स्पेशल खीर आहे आणि स्पेशल खीर मी स्पेशल दिवसासाठीच बनवत असते, जेव्हा मला स्पेशल देवाला भोग लावायचा असतो. म्हणजे आता नवरात्रामध्ये आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी ह्या खीरीचा भोग लावता आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळेस ही स्पेशल खीर बनवते आणि ही खीर माझ्या दोन्ही मुलांना पण खूप आवडते. आणि अशाच प्रकारे हिचा वास पण असा सुंदर आणि कलर पण बघा, केसर टाकल्यामुळं असं खूप छान दिसते. ड्रायफ्रुट्स टाकल्यामुळं पण खूप असं सुंदर कलर दिसते. खायला जेवढे सुंदर दिसायला आहे तेवढीच खायला पण टेस्टी आहे. आणि अशा ज्या पद्धतीने मी केली त्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमची रेसिपीची काही फरमाईश असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला बाय आणि खीरीला सबस्क्राईब करा.